फ्यारी फ्यारी में आपको ये गाना याद है अरे का है याद नहीं होगा मम्मी का तो फेवरेट सीरियल था ये खूब फेवरेट अच्छा शुक्र मनाओ उसी के कारण आज सबको साथ बैठ के खाने की आदत पड़ गई है सुना है क्योंकि वापस आ रहा है अपनी तुलसी वापस टीवी पर अरे उषा जी तुलसी जी तो पहुंच गए नेता नगरी अब थोड़े ही ना वापस आएंगे पर मानना पड़ेगा पापा टीवी हो या टीवी के बाहर जहाँ भी गई <laughs> ये बात सही हो तुलसी जी टीवी पर आएंगी या नहीं आएंगी वो टाइम निकाल पाएगी हमें तो लगता है वो आएंगी। नहीं भाई, वो नहीं आएंगी अरे आएंगी जी नहीं आएगी नहीं आएगी आएंगी नहीं आएगी जरूर आऊंगी क्योंकि हमारा 25 सालों का रिश्ता जो है वक्त आ गया है आपसे फिर मिलने का क्योंकि सांस भी कभी बही थी 29 जुलाई से रात 10:30 बजे स्टार प्लस और जियो हॉटस्टार पर राज्यबापी दौरा आम्ही जो तो सुरू केला परवाणीचे दौरावर्ती असताना आपला सर्व पत्रकार मित्रांशी संवाद करण्यासाठी उपस्थित राज्य राजाचे वरिष्ठ नेते आमदार दलंजय मुंडे मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे रुपालिताई चाकणकर धडाडीचे विधानसभा सदस्य राजेशजी विठेकर विक्रमजी काळे सूरज चव्हाण सुनील मगरे विजयराव भामळे माझे सहकारी आणि या शहराचे माजी महापौर शहराचे अध्यक्ष प्रतापराव सर्व उपस्थित माझे पत्रकार महिलांचे प्रतिनिधी बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश संपादित केल्यावर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या कार्यकर्त्यांच्या बळावरती आम्ही विधानसभेमध्ये अभूतपूर्व यश संपादित केलं त्या कार्यकर्त्यांच्या अनेक वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेच्या नंतर ज्या निवडणुका येत आहेत है। त्याचाही आढावा घेणं सभासद नोंदणीचा आढावा घेण संघटनात्मक संघटनात्मक जे काही निर्णय प्रदेश पातळीवरती झाले त्याचाही आढावा घेणं या हेतूने नव परवाचा हे प्रीत वाक्य ठेवत उत्तर महाराष्ट्राचा दौरा आम्ही पूर्ण केला मराठवाड्याचा दौरा कालपासून संभाजीनगर जालना हिंगोली आणि आता परभणी असा दौरा केला उद्या बीड आणि लातूर परवा धाराशिव आणि सोलापूर असा या दौऱ्याचं स्वरूप आहे एकंदरीत या दौऱ्यामध्ये प्रचंड उत्साह कार्यकर्त्यांच्या मध्ये कारण ह्या जाहीर सभा नाही पक्षाच्या संघटनेच्या पुरती सीमित असलेल्या कार्यकर्त्यांचा संवाद मिळावा आणि उद्याच्या भवितव्यातला निर्धार या दृष्टिकोनातूनच या सगळ्या आढावा बैठकीनं उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा महिलांचा महिला कार्यकर्त्या भगिनींचा पदाधिकाऱ्यांचा त्या ठिकाणी समाजातले सर्व घटक त्याच्यामध्ये सहभागी होत आहेत फार मोठ्या प्रमाणात राज्यभरामध्ये पक्षप्रवेश केले सहा सात महिने सुरू आहेत यामध्ये या, या जिल्ह्यांतील सुद्धा अनेक पक्षप्रवेश हे निश्चितपणे झालेला आहे त्याच्यामध्ये पूर्वी महापालिकेच्या क्षेत्रातला झालेला पक्षप्रवेश असेल विजयरामच्या रूपाने झालेला पक्षप्रवेश असेल पाथरी मतदारसंघातील राजेश विटेकरांनी केलेले अनेक पक्षप्रवेश असतील असंच वातावरण संबंध राज्यभरामध्ये त्या ठिकाणी आहे अशा वेळेला एका बाजूला पक्षामध्ये प्रवेश करण्याची संख्या वाढते आहे अल्पसंख्याक समाज आंबेडकरी चळवळी श्रद्धा असणारा वर्ग आदिवासी बांधव मोठ्या प्रवर्ती पक्षाकडे आज आकर्षित होत आहेत सहभागी होत आहेत अशा वेळेला नव्या जुन्यांचा एकत्रित राजकीय आणि सभासद नोंदणी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या नेमणुका महत्वाच्या असल्यामुळे राज्यात आम्ही महायुती म्हणून निर्वाचित झालेलो आहोत राज्यात महायुतीचं सरकार त्या ठिकाणी आहे अशा वेळेला महायुती म्हणून समन्वय समितीमध्ये बसत असताना आम्ही या विषयावरती चर्चा केली त्यामुळे महायुती ठेवत राज्यभराच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सामोर जावं पण ते सामोर जात असताना त्या त्या जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती ती, ती समजून घेणं कार्यकर्त्यांचं प्रमुख पदाधिकाऱ्यांचं मनोगत ऐकणं हे काम केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करते असा तर भारतीय जनता पक्षाने आणि शिवसेने सुद्धा जे महायुतींतील महत्वाचे घटक पक्ष आहेत तेही त्याच पद्धतीने करतायत आणि म्हणून निवडणुकीच्या संदर्भात निर्णय घ्यायचा वेळ वेळेला जिल्हा निहाय जिल्ह्यातील मतदारसंघ विधानसभा मतदारसंघ निहाय महापालिके निहाय आम्ही त्या ठिकाणी चर्चा करू मग त्या संदर्भातला निर्णय असेल तो त्यावेळेला आम्ही भक्कमपणाने करू महायुती अबद्य ठेवत या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांच्या वरती अन्याय होणार नाही त्यांनी दीर्घकाळ पक्षाची जी काही सेवा केली जनतेची सेवा केली त्याच्या निष्ठेला कुठलाही पैसा अंतर पडणार नाही याची खबरदारी घेण्याचा सुद्धा प्रयत्न आमच्याकडनं नक्कीच त्या ठिकाणी होईल त्या असताना सभासद नोंदणीचा आढावा घेतला परभणीमध्ये सभासद नोंदणी विशेष करून शहरामध्ये असेल पाथरीमध्ये असेल खूप मोठ्या प्रमाणावरती झाली जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती करण्याचं त्यांनी ठरवलंय हिंगोलीचा आढावा घेतला संभाजीनगर जालना सभासद नोंदणीला एकंदरीत पक्षाची वाटचाल उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये भक्कम जनाधारावरती आणि उत्तम पयीचं संघटन बुथ लेवल पासून निर्माण करत वेगवेगळ्या सेलच्या माध्यमातून आम्ही सर्वांनी मिळून काम करण्याचा निश्चित केलेला आहे त्याच्यासाठीच हा दौरा मी आणि माझे राज्यस्तरीय सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी करतो मी पुन्हा एकदा आवर्जून सांगतो की या सगळ्या दौऱ्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा सर्व स्तरावरच्या फार मोठ्या प्रमाणावरती मिळतो आहे ही आमची एक जमेची बाजू आहे पत्रकार परिषदेच्या पाठीमागे दौऱ्याचा माझा हेतूचा हेतू हीतु मी या ठिकाणी विषद केला आपल्याला काय मुख्यपणाने संमत्कार असेल तर आपण करावा अशी विनंती आहे मी ते सांगितलं की महायुतीचे आम्ही सगळे समन्वय समितीचे जे प्रमुख आहोत बावन बावनकुळे साहेब आहेत मी आहेत हसन रशीफ आहेत रवींद्र चव्हाण आहेत शंभूराज देसाई आहेत आणि उदय सामंत आहेत आम्ही साकल्याने जसं महामंडळाच्या बाटपावरती चर्चा केली तशी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या वतीमध्ये सुद्धा चर्चा केली त्यांना राज्यभर आपापल्या पक्षाने कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकावं महायुती अभेद्य ठेवून त्या त्या जिल्ह्यातल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना कशापर्यंत प्रतिसाद देता येईल हा निर्णय आम्ही त्यावेळेला काढतो एक असं आहे की तसं त्यांचं काम सुरू आहे तसं या जिल्ह्यातील माझ्या पक्षाचे पदाधिकाऱ्यांचं सुद्धा तेच मत आहे पण राज्य पातळीवर त्यांनी बसू द्यायला निर्णय करू <coughs> काय म्हणाले उद्धवजी खरं आणि वास्तववादी उद्धवजी बोलले लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश महाविकास आघाडीला मिळालं विदर्भामध्ये एक जागा सोडली तर सगळी महाविकास आघाडी मराठवाड्यामध्ये संभाजी नागर जागा सोडली तर सगळी महाविकास आघाडी उत्तर महाराष्ट्रामध्ये जळगाव राबेर सोडलं तर संबंध महाविकास आघाडी पश्चिम महाराष्ट्रामध्ये सातारा पुणे सोडलं तर महाविकास आघाडी त्याच्यामुळे तुम्ही म्हणता येतो की राजकीय अहंकार शब्द वापरणार नाही बिलकुल मला कोणाच्या बद्दल आकस नाही त्यांना असं वाटतच गेलं गृहित धरलं जनतेला की लोकसभेच्या निवडणुकीची मोठ्या प्रमाणात पुन्हावृत्ती होईल एक सात आठ मुख्यमंत्री तयार झाले होते ऐंशी मंत्र्यांनी नवीन कपडे शिवलेले होते पण महाराष्ट्रातल्या जनतेने त्यांना त्यांची योग्य ती जागा राज्यपातीवरती दाखवली असं आहे त्यांना यश मिळालं लोकसभेमध्ये त्याला त्यांच्या कर्तृत्वाने मिळालं विधानसभेमध्ये त्यांचा दारुण पराजय झाला तर ईव्हीएम मुळे झाला ही जी काय आज म्हणजे बालिशपणा म्हणा किंवा अखिलाडू वृत्ती आहे त्याच हे उदाहरण यापेक्षा जास्त काय लोकसभेच्या निवडणुका ईव्हीएम वरती झाल्या ना त्यावेळेला यश मिळालं तर कर त्यांच्या कर्तृत्वाने मिळालं ओबीसीचं आरक्षण अबाधित ठेवून सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची वेळोवेळी भूमिका मी स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या व्यासपीठावर नेहमीच मांडलेली आहे आणि ते भूमिकेशी आम्ही ठाम सकल मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे शेवटी त्या बाबतीमध्ये आप सरकारने पहिल्या कालावधीमध्ये काही पावलं उचलली नव्याने काय उचलण्याची आवश्यकता असेल तर सरकार त्या दृष्टी परत सकारात्मक बघेल मी सरकारमध्ये नाही मी माझा पक्ष सरकारमध्ये आहे जरूर ज्या काही वेगवेगळ्या का समाजातील तरुणांच्या काय अडचणी असतील सरकार स्तरावरती नेमकं जे काही आदेश पडताळणीच्या संदर्भामध्ये दिलेले असतात यापूर्वी सुद्धा वेगवेगळ्या समाजाचं आरक्षण आहे त्या त्या वेळेला पडताळणी करावी लागत असते आणि पडताळणी करताना काही निकष दिलेले आहे पण या सगळ्या का का बदल्या कालावधीमध्ये त्या निकषामध्ये सुद्धा काय शिथिलता देण्याचा प्रयत्न सरकारने केलेला आहे आता नेमकी काय स्थिती आहे याच मला आज या ठिकाणी माहिती नसल्यामुळे मी जरूर त्या विषयावरती माहिती घेईन थँक यू थँक्यू थँक्यू आभार